आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये ब्याऐंशी प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त तेवीसशे रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ. संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील डोंगरदऱ्यामध्ये अतिशय दुर्गम भागात वसलेल्या भोजदरी गावात जिल्हा परिषदेची इयत्ता पहिली ते सातवीपर्यंतची शाळा आहे. या शाळेत मंजूर चार शिक्षक संख्या असताना गेली दीड वर्षांपूर्वी एका शिक्षकाची आणि आता एका शिक्षकाची बदली झाली आहे. त्यानंतर अवघ्या दोन शिक्षकांवरच या सात वर्गांची जबाबदारी आहे. याबाबत नागरिकांनी शासन प्रशासन स्तरावर वेळोवेळी शिक्षकांची मागणी करूनही शिक्षक उपलब्ध होत नसल्यानं अखेर नागरिकांनी संतप्त प्रतिक्रिया नोंदवत शाळेतून विद्यार्थ्यांचे दाखले काढून शाळेला टाळं ठोकण्याचा खणखणीत इशारा दिलाय. भोजदरी गावात इयत्ता पहिली ते सातवीपर्यंत जिल्हा परिषद शाळा आहे. बदली प्रक्रियेत मंजूर चार शिक्षक असलेल्या शाळेमध्ये फक्त दोनच शिक्षक शिल्लक राहिल्यामुळं त्यांच्यावर सात वर्गांची जबाबदारी आली आहे. त्यात शिक्षकांना शासकीय कामं आणि शैक्षणिक कामं, त्यामुळं आमच्या मुलांचं शैक्षणिक नुकसान होत असून त्यांचं भवितव्य धोक्यात आहे. यामुळं आमच्या मुलांचं शिक्षणच होऊ शकत नाही. म्हणून ग्रामस्थांनी गटशिक्षण अधिकारी, गटविकास अधिकारी, अकोलेचे आमदार किरण लहामटे, संगमनेरचे आमदार अमोल खताळ यांना माहिती देऊन निवेदनं दिली. मात्र या गोष्टीची कुणीच दखल घेतली नाही. मुलांच्या भवितव्याशी खेळलं जात असून मुलांचं भवितव्य धोक्यात आलंय. त्यामुळं मुलं फक्त भात खाण्यासाठी शाळेत जात असतील तर मुलं घरी ठेवलेली बरी. जर या गोष्टीची दोन दिवसात दखल घेतली नाही तर सोमवारी बावीस सप्टेंबरला मुलांना शाळेत न पाठवता मुलांचे दाखले काढून शाळेला टाळं ठोकणार असल्याचा इशारा पालक पोपट वाळुंज यांनी दिलाय.
माझी मुलगी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा भोजदरी ते शिकायला आहे. तर इथं दीड वर्षापूर्वी मुख्याध्यापक कुराडे सर म्हणून होते, त्यांची बदली झाली दीड वर्षापूर्वी. त्यांची जागा दीड वर्षापासून रिक्तच आहे आणि आता ह्या बदलीच्या प्रक्रियेमध्ये दोन शिक्षकांच्या बदल्या झाल्या, त्यांच्या ऐवजी एकच शिक्षक इथं आता अवेलेबल झालेला आहे. त्याच्यामुळं पहिली ते सातवी पर्यंत शाळा असूनसुद्धा दोनच शिक्षकांवर हा कारभार येऊन ठेपलेला आहे. तर दोन शिक्षकांना ही शाळा चालवणं फार अवघड झालेलं आहे. त्याच्यामध्ये मिशन आरंभ, स्कॉलरशिप, स्वाध्याय, शाळेचा अभ्यास, एवढा अभ्यासाचा बोजा असताना, ऑनलाईन अभ्यास असताना त्यांना शिकवणं काही हे शक्य होत नाही. एका वर्गात शिकवायला गेलं का दुसऱ्या मुलांचा गोंगाटा होतो. त्याच्यामुळं एका शिक्षकाला चार वर्ग शिकवणं शक्य नाही आहे. काही ठिकाणी वाड्यांनी दोन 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 शिक्षक आहेत, दहा मुलांपाठीमागं, पंधरा मुलांपाठीमागं. मग इथं साठ पासष्ट विद्यार्थ्यांपाठीमागं जर दोन शिक्षक असतील तर ह्या मुलांचं पुढं भवितव्य फार धोक्यात आहे. म्हणजे त्यांचं शिक्षणच होऊ शकत नाही. त्यासाठी आमचा असा निर्णय ठरलेला आहे का जर प्रशासनाने आम्ही त्यांना एक दीड महिन्यापूर्वी पत्र दिलेले होते, गट शिक्षणाधिकारी बी डी ओ साहेब, डॉक्टर किरण लहामटे साहेब आमदार, आमदार खताळ साहेब यांना आम्ही भेटून पत्र दिलेले आहेत. आत्ताही भेटलेलो आहे, वारंवार याची दखल घेतली, पण कुणीही याच्यामध्ये दखल घेत नाही, प्रशासन घेत नाही आणि अधिकारी आणि आमदारही लोक याच्यामध्ये काही लक्ष घालून नाही राहिले म्हणावं असं. आणि याच्यामध्ये विद्यार्थ्यांच्या भवितव्याशी खेळलं जाते थोडक्यात, म्हणजे आमच्या मुलांचं भवितव्यच धोक्यात आहे असं आम्हाला वाटते. म्हणूनच ते आमची मुलं भात खाण्यापुरतीच शाळेत येतात असं आम्हाला वाटायला लागले. याच्यापेक्षा ते घरी राहिलेली बरी. याच्यासाठी आमचा तर आता जर यांनी दखल नाही घेतली तर आमची मुलं दाखला घेऊन घरी राहिलेली बरी. पुढच्या वर्षी आम्ही त्याचं कुठंतरी दुसऱ्या गावात पाठवू, पण इथं काही त्यांचं शिक्षण होणार नाही असं आम्हाला वाटायला लागले. कारण आम्ही दोन महिन्यापासून याच्या पाठीमागं पळतोय, पण याचं कुणीही दखल घेत नाही. तेव्हा याचा काहीतरी प्रशासनाने निर्णय लावला तर ठीक चार दिवसामध्ये, नाहीतर आम्ही शाळा बंद करण्याच्या पवित्र्यात आहे.
स्वातंत्र्योत्तर काळानंतर भोजदरी गावात जिल्हा परिषदेची पहिली ते सातवीपर्यंतची शाळा कार्यरत झाली. येथील माजी विद्यार्थी अनेक उच्च पदांवर आहेत. चार शिक्षक असलेल्या शाळेमध्ये बदल्यानंतर दोनच शिक्षक असल्यामुळं सात वर्गांना शिकवणं त्यांना जिकिरीचं झालंय. वेळोवेळी शिक्षकांची मागणी करूनही शिक्षक मिळत नाहीत. ही बाब खेदजनक आहे. तातडीनं यावर कार्यवाही करून शिक्षक द्यावेत, अन्यथा येत्या सोमवारी आम्ही विद्यार्थ्यांचे दाखले काढून शाळेला टाळं ठोकू, असा इशारा सामाजिक कार्यकर्ते विकास हांडे यांनी दिलाय.
अं, स्वातंत्र्योत्तर काळानंतर आमची जवळजवळ पहिली ते चौथी आणि चौथीपासून तर सातवीपर्यंतची शाळा जवळजवळ अं, जवळजवळ सत्तर बहात्तर वर्षापासून आमची शाळा कार्यरत आहे भोजदरी गावामध्ये. पूर्वीपासूनचे जवळजवळ सातवीपर्यंतचे विद्यार्थी आजला क्लास वन अधिकारी, I P S अधिकारी वगैरे चांगल्या पदावर डॉक्टर वगैरे आहेत. परंतु आज जवळजवळ गेल्या चार सहा वर्षापासूनची परिस्थिती अशी आहे की आमच्या या शाळेमध्ये सातवीपर्यंतचे पटसंख्या ज्या जेमतेम आहे, जवळजवळ साठ पासष्ट आहे, परंतु गेल्या वर्ष दीड वर्षापासूनची जी शिक्षकांची संख्या पाहिजे त्या प्रमाणात विद्यार्थ्यांनुसार श शिक्षकांची संख्या नाही आहे. दीड वर्षापूर्वी जवळजवळ चार शिक्षक बदली होऊन गेले, त्यांच्या जागेवर फक्त एक शिक्षक आला आणि आज आजची परिस्थिती अशी आहे की सातवीचे वर्ग असताना आजही फक्त दोन शिक्षक आहेत आणि ह्या दोन शिक्षकांवर ह्या पहिली ते सातवीपर्यंतच्या विद्यार्थ्यांना ह्या दोन शिक्षकांनी कसं शिकवायचं, तर ही एकदम खेदजनक बाब आहे. तर अशा परिस्थितीमध्ये आम्हा सर्व शिक्षक कमिटी असेल, ग्रामस्थ असेल, सर्व पुढारी, म महिला वर्ग, सर्व पालक यांनी आता असा निर्णय घेतलेला आहे की अवघ्या आता सोमवारपर्यंत जर उर्वरित राहिलेले शिक्षक जर नाही आले तर एकतर सर्व विद्यार्थ्यांचे आम्ही दाखले काढणार किंवा सोमवारपर्यंत जर शिक्षक नाहीच दिले तर आम्ही संपूर्ण शाळेला टाळे ठोकू. हा संपूर्ण हा सम आमच्या सर्व ग्रा ग्रामस्थांच्या वतीनं, सर्व पालकांच्या वतीनं हा आमचा निर्णय ठरलेला आहे. तेव्हा शिक्षण अधिकारी असेल, बी डी ओ, संबंधित अधिकारी, जिल्हा परिषद यांनी याची दखल घ्यावी आणि आम्हाला लवकरात लवकर यावर तोडगा आज उद्या दोन दिवसातच सांगावं, म्हणजे आम्हाला समोरच्या जी कार्यवाही करायची असेल त्या कार्यवाहीला आम्हाला सामोरं जावं लागणार नाही, याची सर्वांनी संबंधित अधिकाऱ्यांनी दखल घ्यावी. धन्यवाद.
दोन शिक्षक सात वर्गांना शिकवत असल्यामुळं आम्ही शाळा बंदचा निर्णय घेत आहोत. दोन दिवसात अजून दोन शिक्षकांची नियुक्ती करा, अन्यथा आम्ही सोमवारी मुलांचे दाखले काढून घेऊन शाळेला टाळं ठोकू. मुलांचं जे शैक्षणिक नुकसान होत आहे याची संपूर्ण जबाबदारी शासन आणि प्रशासनाची असेल, असं शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष निलेश पोखरकर यांनी म्हटलंय.
आता जवळजवळ पंधरा दिवसापासून भोजदरी जिल्हा परिषद शाळेत प्राथमिक शाळेत दोनच शिक्षक आहेत आणि वर्ग सात आहे. वर्ग सात असल्यामुळं ह्या दोन शिक्षकांना शिकवण्यात अडचण येते. त्यामुळे त्यांना आता मी प्रशासनाला असं सूचित करतो की आम्हाला जर दोन दिवसात येत्या दोनच दिवसात जर शिक्षकांची दोन शिक्षकांची जर म्हणजे पूर्ण चार शिक्षक असे चार शिक्षक मंजूर असताना जर चार शिक्षक नाही भेटले तर आम्ही सोमवारी ग्रामस्थ आणि शाळा व्यवस्थापन समिती मिळून शाळेला कुलूप लावणार, सर्वांचे दाखले काढून घेणार आणि आमची मुलं घरी ठेवणार. आमच्या मुलांचं जे नुकसान होईल त्याच्यात ते संबंधित अधिकारी जबाबदार राहतील एवढंच सांगतो.
जबाबदार.
त्यामुळे आमच्याने या आम्हाला हा जो निर्णय आम्ही शाळा बंदचा निर्णय घेणार आहे त्या निर्णयापासून आम्हाला प्रशासनाने आणि शासनाने दूर नेण्याचा प्रयत्न करावा, आमची मागणी मान्य करावी असं आम्ही सांगतो.
ही शाळा दुर्गम भागात असल्यामुळे विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक नुकसानीचं शासन आणि प्रशासनाला अथवा लोकप्रतिनिधींना काहीच देणं घेणं नाही. वेळोवेळी शिक्षकांची मागणी करूनही कोणीच दखल घेत नाही. त्यामुळे आम्हाला शाळा बंद करण्याचा आणि दाखले काढून घेण्याचा निर्णय घ्यावा लागतोय, असं ग्रामस्थांनी म्हटलंय. यावेळी शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष निलेश पोखरकर, तंटामुक्तीचे अध्यक्ष सुनील लोहकरे, शाळा व्यवस्थापन समितीचे पदाधिकारी पोपट वाळुंज, विकास हांडे, बाबाजी हांडे, दिनेश सावंत, जिजाभाऊ भूतांबरे, विजय चव्हाण, रामदास चव्हाण, सीमा शिंदे, अलका वाळुंज, निकिता कोकाटे, सुमन उगले, प्रतिमा वाळुंज, शोभा वाळुंज यांची हजेरी होती. Navnath Gadekar, C news Marathi, Ghargaon.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.